चला तर मित्रांनो, आज जाऊया आपण vadgao dharan बघायला. जाता जाता उमरेड मार्गे जाता जाता आमघाट जो मार्ग आहे, आमघाट डोंगरगाव जो मार्ग आहे, तर त्या रस्त्याने काही जंगल पडते, तर त्या जंगलाचे काही व्ह्यू कॅप्चर करून घेऊ आणि जाता जाता त्या जंगलाची हिरवळपणा आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेऊ. आणि बघू शकता तुम्ही किती छान हिरवटपणा आणि खूप छान अशी ग्रीनरी आहे. मित्रांनो बघू शकता निसर्ग निर्मिती जे सौंदर्य आहे ते मान्सून सीजनमध्ये खूप पाहण्याकरिता खूप छान अशी मनमोहून टाकते आणि अशी सुंदर दिसते. तर असं दृश्य आपण बघत बघत बेला dharan जे vadgao dam म्हणतात तिकडे निघू. काही डोंगराचे भाग आणि हिरवटपणा हे मान्सून सीजनमध्ये पाहण्या खूप मज्जा येते. मित्रांनो, बेल्यावरून पूर्ती साखर कारखान्याकडे जाणारा जो मार्ग आहे तो ठाणा मार्गे बुट्टीबोरी रोडला टच होते आणि त्याच मार्गाने आपल्याला सरळ जायचं आहे सिमेंट रोडनी. पूर्ती साखर कारखान्याच्या मागच्या बाजूला त्या बाजूला धरण आहे. इथून आपल्याला डावीकडे जायचं आहे. बघू शकता उजव्या बाजूला धरणाचे जे पार आहे ते दिसत आहे. मित्रांनो, इथे कास्तकारांना शेतकऱ्यांना पाणी वळण्याकरिता जे पाणी जाते तो मायनर फ्लो बघू शकता मित्रांनो. गेट थोडासाच खुला आहे तरी पण फ्लो किती स्पीडने आणि फ्लोचा किती आवाज येत आहे, किती स्पीडने पाणी जात आहे.
इकडे सरळ शेतकऱ्यांना या कॅनेलनी पाणी जाते. तर चला आपण धरणाकडे जाऊ. उजव्या बाजूला धरणाचे जे पार आहे त्या पारीला काही जनावरे चरत आहे आणि हिरवळपणा खूप छान आहे. डाव्या बाजूला काही शेतं आहे. आता आपण धरणाजवळ आलेलो आहोत. बघू शकता धरणाचे दरवाजे काही खुले नाही, पण थोडं थोडं काही धरणाच्या दरवाजामधून पाणी जात आहे. मित्रांनो, हे रॅलिंग दिसते, इथून रस्ता सुद्धा आहे. गेटच्या समोरून त्या बाजूला जायला फिरू शकतो आपण, पण काही पर्यटक जे फिरणारे लोक आहे इथे येऊन काही उलटेसीधे काम करतात, सेल्फी काढतात आणि विचित्रपणा करतात. कोणाला काही व्हावं नाही म्हणून शासकीय लोक इथे परवानगी देत नाही आता फिरायला, कारण लोक फिरायला येतात आणि जीवाची हानी करून बसतात. त्यामुळे कुठलंही काही घडलेलं नाही पाहिजे, त्याकरिता इथे जाऊ देत नाही. उजव्या बाजूला सिमेंटच्या पायऱ्या आहे, या पायऱ्यांनी आपल्याला वर जायचं आहे, डॅमच्या वर पारीवर. आणि त्या बाजूला जे तलाव आहे, जो dam आहे, तिथलं पाणी बघूया.
बघू शकता इथे एवढं सारं पाणी आहे, जसं समुद्रासारखं दिसतंय आणि छोट्या छोट्या लाटा अशा दगडाला येऊन आदळतात. अथांग भरलेला असा हा vadgao dharan मान्सून सीजनमध्ये खूप छान असा पाहायला सुंदर दिसते. याला RAMA DAM सुद्धा म्हणतात. समोर रामा गाव म्हणून आहे. बघू शकता इथे लोक काही येतात आणि पाण्यामध्ये उतरतात. हे चुकी तुम्ही करू नका, कारण इथे आल्यानंतर आपण खुशीमोज आणि फिरायला येतो आणि पाण्यामध्ये उतरतो तर आपल्याला जीवाला कमी जास्त होऊ शकते, हानी होऊ शकते. त्याकरिता तुम्ही पाण्यामध्ये उतरू नका, दुरूनच त्याचं दृश्य बघू शकता. मित्रांनो, डॅमच्या वरती असलेला हा रस्ता सरळ, गेट बंद आहे. vadgao dharan असं त्या गेटवरती लिहिलेलं आहे. इथे जाण्याला परवानगी नाही. तर चला आता आपण जाऊ धरणाच्या खालच्या बाजूला, जिथे डॅमचं पाणी सोडल्यानंतर जे नाल्याला जाते तिथे जाऊ. बघू शकता हा रामागावकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे तुम्ही एन्जॉय करू शकता. इथे पाणी खूप कमी राहते. इथे तुम्ही मौज मस्ती करू शकता. मित्रांनो, इथून तुम्हाला छान असे सगळे रामा डॅमचे दरवाजे दिसत आहेत. हे बघू शकता, रोडच्या कडेला पडतो तो पाणी किती छान दिसतंय.
मित्रांनो, वेणा नदीवरती बनलेला हा dam आहे. तर या नदीचं पात्र सुद्धा खूप मोठं आहे आणि खालच्या बाजूला पाणी कमी राहते. तुम्ही तिथं एन्जॉय करू शकता. फोटो, पाण्यामध्ये उतरणं, आंघोळ करणं ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. पण तुम्ही dam वरती कुठल्याही गोष्टीचे रिस्क न घेता, जीवाला हानी न होता तुम्ही आपला दिवस चांगल्या पद्धतीने घालवून आणि सुखरूप घरी जाल अशी मी सगळ्यांना आशा करतो. आणि कुठेही गेल्यानंतर कचरा काडी करू नका, कुठेही तुम्ही पॉलिथिन कचरा करू नका, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होऊ नये असा काहीतरी तुम्ही गैरउपयोग करू नका. चला तर आपल्याला जायचं आहे आता dam च्या त्या बाजूला. तिथे गार्डन आहे आणि महापुरुषांच्या काही मूर्त्या आणि स्ट्रक्चर काढले आहे, तर ते बघायला जाऊ. इकडे आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूनी पलटायचं आहे. आता डाव्या बाजूनी पलटायचं आहे. इथं गाडी पार्किंग करून तुम्ही इथून पायी पायी काही दूर जायचे आहे मित्रांनो. इथे राम मंदिराचं स्ट्रक्चर सुद्धा बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, इथं गार्डनमध्ये, कुठल्याही गार्डनमध्ये जात असताना तुम्ही कुठेही कचरा काडी करू नका, उलटे सीधे काम करू नका, कारण ते आपल्यासाठी खूप छान असं सजवलेलं काहीतरी ठिकाण राहते आणि तिथे जाऊन आपण पॉलिथिन कचरा करायचा प्रयत्न करतो. हे बघू शकता, डाव्या बाजूला शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि या गार्डनमध्ये गड किल्ल्यांचे काही स्ट्रक्चर सुद्धा काढलेले आहे.
आणि इथे फिरत असताना तुम्हाला सिमेंट रोड जो दिसत आहे त्या सिमेंट रोडच्या खाली उतरायचं नाही आहे, त्या सिमेंट रोडनेच फिरायचं आहे. इथे जागोजागी बोर्ड लागलेला आहे, कुठेही कचरा करू नका, फूल तोडू नका, सुंदरतेची विटंबना करू नका. आणि गार्डनमध्ये बघण्याकरिता झाडं फुलं खूप छान आहे. महापुरुषांच्या काही स्ट्रक्चर काढलेले आहे, बघू शकता. इथे पुष्कळ लोक येतात, फॅमिली सुद्धा येतात. आणि ही जवळपास पंचवीस तीस फुटाची जे मूर्ती आहे वर उंचावर बसलेली, त्याच्या बाजूला सुद्धा काही स्ट्रक्चर काढले आहे. इथे खालच्या बाजूला पाणी भरलं राहते, त्याच्या आजूबाजूला भोवताल फिरायसाठी सिमेंट रस्ता आहे, त्या रस्त्यानेच फिराल. इथे मागच्या बाजूला पायऱ्या आहे, इथून वर चढून आतमध्ये सुद्धा जाता येते, पण आता दरवाजा बंद आहे.
आणि इथे झाडांची, फुलांची संख्या खूप छान आहे आणि गार्डन सुद्धा खूप छान आहे. इथे तिकीट वगैरे लागत नाही. तर या गार्डनची सुंदरता बघण्याकरिता नक्की या. नागपूरवरून चाळीस पंचेचाळीस किलोमीटरवर असणारं हे स्थान आहे. Vadgao dharan, Rama dam सुद्धा म्हणतात याला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा आणि काळजी घ्या मित्रांनो.